आपण काय पार्टी करायला आलो का इथं? अगं पण पार्टी करायला आलो का आपण इथं?
आई दे.
राहू दे, चला आता.
चल, नंतर आपण कचरा टाकू.
हे जामला आले का नाही बघितलं नाही का? हे जामला बघून एक मिनिट इकडे.
काय ग?
इथं रेड जाम आहे ना.
मी हे कचरा टाकते.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. या पटपट. आराध्या, अनुष्का हाय. जाम काढायला आलोय, जाम काढायला आम्ही शेतामध्ये. जाम आले सांगितले अंकलनी, लय लई झालेत म्हणून मोठे मोठे. आलो सकाळी त्या बघून गेल्यात.
चल. चल.
ए मुंग्या बघा, खाली मुंग्या असतील. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
आई, जाम केवढी आहे लई.
अरे बापरे, लयच मोठमोठे जाम आहे. चला चला चला.
हा, आम्ही नंतर आणू. आम्ही नंतर आणू.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आलोय जाम काढायला, लईच मोठे मोठे झालेत. हे बघा जाम.
बस.
अरे खाली बघा काही.
माझ्याकडे दीदी, दीदी, काय केलं? दीदी, केवढं आहे तुझं. जाम आहे ते. दीदी, थोडं मागं जा.
यो खाली पण किती पडलेत.
खाली पडलेले जमाई.
हे खाली पडलेले नका जमा करू. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जाम काढायला आलोय आहे आम्ही. बघा किती जाम लागलेत झाडाला,
पाणी, थोडं पाणी
दिसतंय का? भरपूर जाम आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दीदी, लेट गेली.
थांबा, काढते नाही मी काढते बरं का एक मिनटं.
माझे माझे लेट गेली का? पकड माझी बॉटल.
हे मच्छर आहे बरं का
खूपच बाबाचा.
आराध्या परी, मच्छर आहे, मच्छर इथले. बंद करून चालू कर. हो, तेच करणार होते आता मी.